आबा, पालकमंत्र्यांकडून कुठेतरी गुंडगिरीची भाषा होते असं वाटतंय का? कारण की सरळ सरळ भर सभेत दम दिला जातोय, नादाला लागू नका, बघतो कारखाना अडचणीत आणू, असे वक्तव्य, काय सांगू शकाल?
माझी आपल्याला विनंती आहे आपल्याच माध्यमातून पालकमंत्री महोदयांना, पालकमंत्री महोदय, आपण खूप जाणकार नेते आहात, या महाराष्ट्राची आपल्याला जाण होणं आवश्यक आहे. आणि मग एकदा जर आपण उच्च पदावर गेल्यानंतर आपल्यामध्ये त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये देखील उंची वाढणं आवश्यक आहे. आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जर अशा पद्धतीचं एखाद्या आमदाराला जर आपण बोलत असाल तर इथला सामान्य मतदार भयभीत होईल आणि याचा दुष्परिणाम तुम्हालाच त्या ठिकाणी पक्षाला भोगावा लागेल. माझी विनंती आहे की आपल्याला घटनेनं जो फंडामेंटल राईट दिला आहे, मत मागण्याचा, मत देण्याचा, प्रचार करण्याचा, आणि ती लोकशाहीला पायदळी तुडवू नये. आपण सदसद विवेकबुद्धीने विचार करून अशा दमबाजीच्या भाषा केल्यामुळंच त्या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेमध्ये 11,000 तुम्ही हरलाय. आता तीच पुनरावृत्ती पंढरपूर तालुक्यात, माढा तालुक्यात होईल अशी परिस्थिती तयार झाली.
रणजित शिंदे म्हणताय की 3500चा तुम्हाला आमिष दाखवून मतं घेतली विधानसभेला, आता जागे व्हा असं म्हणताय रणजित शिंदे, काय सांगता?
माझं आपल्या निमित्तानं रणजितसिंह शिंदेंना हेच आव्हान आहे की आपल्याला देखील विनंती आहे की आपण खरंच जर वडिलांचा शब्द पाळणारे असाल तर आपल्या वडिलांनी देखील 1 रुपया जास्त देतो असा शब्द दिला आहे. माझा शब्द ज्यावेळेस पाळायला विचारलं जातं त्यावेळेस आपल्या घरातला जो शब्द आहे, जो 30 वर्षे ज्या घरानं त्या ठिकाणी सत्ता केंद्र स्थापन झालं त्या दादांचा शब्द रणजित शिंदे पाळणार हा माझा सवाल आहे. आत्ता आपण बघितलं असेल, मी शेवटच्या दिवशीपर्यंत वाट बघितली की 600 रुपये जमा करतेत का. आत्तापर्यंत मी 3003 रुपये दिलेत, त्यांनी 2900 रुपये दिलेत. आज देखील 100 रुपयानं पुढं आहे. मी आज त्यांनी पैसे द्यावे, त्यांचा जो माझ्यावर आक्षेप होता की देत नाहीत, देत नाहीत 500 रुपये, मी आज तुम्ही 600 मागाय, मी 500 नाही, तर मी आज त्या 500तले 100 रुपये जमा करतोय, तुम्ही देखील 600 रुपये कधी जमा करणार हा माझा सवाल आहे.
आबा, विठ्ठल कारखाना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय, काय वाटतं?
माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की विठ्ठल कारखाना हा औदुंबर अण्णांच्या, यशवंतभाऊच्या, राजाभाऊ पाटलांच्या, वसंतदादा काळे साहेबांच्या, भारतनानांच्या रक्ताचं पाणी होऊन या माढा तालुक्यात, पंढरपूर तालुक्यातल्या तमाम सभासदांनी त्या ठिकाणी स्वतःच्या कष्टानं ही उभा केलेली संस्था आहे. ही असं कुणाच्या येणं त्या ठिकाणी मोडकळीस निघणार नाही. आणि जर हेच जर होणार असेल तर खऱ्या अर्थाने इथल्या मतदार राजाने विचार करण्याची गोष्ट आहे की मग नेमकं काय चाललंय आणि हे तुम्हाला आवडणार आहे का? ही संस्था ज्या कष्टाने उभा राहिली या सामान्य लोकांची, आणि माझा आपल्या निमित्तानं सभासदांना देखील विनंती आहे, जे विठ्ठल कारखान्याचे सभासद नाहीत जे दुसऱ्या कारखान्याला ऊस घालतात, मग ते इकडच्या वरच्या कारखान्याला असू द्या नाही तर शिंदेच्या कारखान्याला असू द्या, ह्या साखर कारखानदारीत विठ्ठल कारखाना सुरू झाल्यामुळं 2000-2200चा भाव 3000 3100वर गेलाय. हा भाव तुम्हाला देखील मिळायला लागलाय आणि तो जर भाव त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे असेल, पुढच्या काळात जिल्ह्याची दराची स्पर्धा पाहिजे असेल तर विठ्ठल कारखान्याच्या पाठीशी आपण उभा राहण्याची निवडणूक आहे. ही जी दमदाटीची भाषा केली जाते, विठ्ठल कारखाना बंद पाडला जाईल, ही कदापिही या तालुक्यातल्या, या माढा तालुक्यातल्या लोकांना आवडणारी नाही. आणि माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे पालकमंत्री महोदयांना, असं बोलून आपण आपल्या पक्षाचं नुकसान करताय.
काल बंडीशेगावमध्ये सभा झाली, कल्याणराव काळे म्हणतात की उठसूट कल्याणराववर टीका केली जाते, वाखरीमध्ये प्रचार केला जातो, परंतु समोरच्या नेत्याला सगळ्या गटातले आणि गणातल्या उमेदवारांची नावं सुद्धा माहीत नसतील, फक्त बोलायचं म्हणून कल्याणराववर बोलतायत.
कल्याणराव काळे साहेब, तुम्ही फक्त एकाच गटात भावापुरती निवडणूक लढताय. मी 2 तालुक्यात 15 जिल्हा परिषद गट 30 पंचायत समित्या लढतोय. तुमचा कार्यकर्ता आमदार झालाय हीच पचन आहे तुम्हाला. आणि तुम्हाला माझी क्षमता कळली असती तर तुम्ही माझ्या मागं उभारला असता. तुमची क्षमता लोकांनी ओळखली म्हणून तुम्हाला घरी बसवलंय. आता माझी या निमित्तानं विनंती आपल्याला आहे की या माढा तालुक्यातली, पंढरपूर तालुक्यातली जनता ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा ह्या सर्व नेते मंडळी एका बाजूला झालीत, ह्या विचार करण्यासारखा योग आहे. विधानसभेच्या निवडणुकीत देखील शिंदे सगळे त्या ठिकाणी परिचारक असतील साहेब, त्या ठिकाणी कल्याणराव काळे साहेब असतील, गणेशदादा पाटील साहेब असतील, युवराजदादा पाटील साहेब, हे सगळे एका बाजूला होते आणि तरी मी एकटा बास होतो. उद्या देखील या निवडणुकीत माझी मायबाप जनता माझ्या पाठीशी उभा राहील आणि यांना उत्तर देईल.